नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळ माझं काय काम चालू आहे. तर आज आहे एक एप्रिल. सकाळ सकाळ मी मावशीला फोन केला, सागरच्या मम्मीला ह्यांना एप्रिल फुल बनवलं थोडंसं, कारण आहे ना आज आहे ना शिदुरी द्यायची आहे बघा. पाडव्याची नाही का ताईला घाटी चोळी आलेली ना हार घाटी ती, तर त्याच्यानंतर ना आपण पण द्यायची असते. तर आज मी देणार आहे. परवा दिवशी झाला पाडवा आणि आज तशी पण आपल्या पोपळाची यात्रा आहे बघा, म्हणजे माझ्या माहेरची यात्रा आहे. तर यात्रा पण होईल म्हणलं आणि शिदुरी पण देऊन येता येईल म्हणून मी ना सकाळ सकाळी ना किलोभर डाळ घातली शिजायला. डाळ मस्त अशी शिजली बघा, पाणी थोडं सुद्धा नाही राहिलं आणि डाळ पण चांगली शिजली. तर ही ताई आलीत मला पोळ्या करू लागायला. आणि आज एप्रिल फुल असं बनवलं ताईला म्हणजे आकाला आणि मावशीला की म्हणलं मला आज शिदुरी द्यायला जमायचं नाही अगं, म्हणलं अडचण आली त्याच्यामुळं कसं काय करायचं, अजून पाच दिवस थांबा. कारण आका आणि वहिनी ना तिथं थांबले तर शिदुरी सोडण्यासाठी दोन दिवस झालं वाट बघत थांबले तर तर आज पण जमायचं नाही म्हणलं. म्हणलं मग तुम्ही आयते घेऊन द्या, असं करा तसं करा. <laughs> नंतर ना मग वहिनी म्हणलं एप्रिल फुल आज बनवू नका बरं का, खरं सांगा, सिरियसली सांगा, आम्ही थांबलोय असं तसं. मग म्हणलं बनवलं आता एप्रिल फुल असं द्या म्हणलं, आज एक तारीख आहे ना तर नको का कोणावरती तरी थोडं तरी ट्राय करायला, म्हणून बनवलं. तर आता मस्त अशी शिदोरीची तयारी चालू आहे. तर डाळ शिजलेली, आता गुळ इथं सूटबडीशेप बारीक केली, काय सगळी नाही टाकायची सूटबडीशेप, पण एकदमच मी बारीक अशी करून ठेवली मऊ मऊ चांगली. आणि ही एका डब्यात भरून ठेवायची. गुळ पण बारीक, आ गुळ लागेल ना, का काढा की मग थोडा.
गुळ लागल अजून, गुळ लागल अजून. हम्म. थोडं.
तर आता पाणी तर थोडं पण नाही राहिलं की याच्यात सगळं काय जागा घेऊन काय उपयोगच नाही. तर मस्त असं आता पुरण परतून घेणार आहे आणि नंतर ना पीठ मळायचे. अजून पीठ आहे ना मी एकदम मळून ठेवत नाही, कारण पीठ मळून ठेवलं ना मला बरोबर पोळ्याच येत नाही चांगले. त्याच्यामुळं ज्यावेळेस करायचं ना त्यावेळेस मी पीठ मळत असते. तर आता हे आहे ना बघा, ही डाळ आहे ना मस्त अशी शिजलेली, ह्याला ना असं रगडून घेणार आहे मी तांब्याने. अशी रगडून घेतली ना तर वाटताना आपल्याला बरोबर वाटता येते, अशी ही होत नाही नाही का, म्हणजे चाळणीत वाटणार आहे ना मी, तर असं गाठी गाठी ही राहत नाही निबार निबार. असं केल्याच्या नंतर ना सगळा गूळ ते मिक्स होतं याच्यात, म्हणून ह्याला ना आता असं बारीक करून घेणार आहे मस्त असं आणि पोळ्या करणार आहे. तर बघा पोळ्या कशा होतात कशा नाही ते नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि शिदुरी आता बघू, पांडुतात्या येणार आहे वाटतंय, आज यात्रा आहे ना, तर तात्या पण येणार आहे या, मग तात्यापाशी आणि भैया माझा येणार आहे, तर भैयापाशी शिदुरी द्यावं म्हणलं. आणि तसं आम्ही पण जाणारच आहे यात्रेला, पण बघू कसं होईल तसं होईल, तुम्हाला तर सांगणच नक्की. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला घेतो आता पोळ्या करून.
फायनली इकडं बघा असं मोकळं सुटसुटीत पुरण परतून झालेलं आहे आणि वाटायला पण मी लगेच घेतलेलं आहे. तर बघा मस्त असं वाटून पण निघतंय पुरण, बघितलं का? फायनली आता सगळं पुरण वाटून झालेलं आहे बघा आमचं आणि मस्त असं पुरण झालेलं आहे. तर म्हणलं आता आपलं चुलीला हळदी कुंकू म्हणजे गॅसला हळदी कुंकू लावावं आणि पोळ्या लाटायला सुरुवात करावं. तर मी ना इथं पंचपाळा आणलेलं आहे बघा. आता आम्ही ना हळदी कुंकू लावून घेणार दोघी जणी आणि मस्त अशा पोळ्या लाटून घेणार. शिदुरी छोट्या छोट्या मस्त मस्त अशा तुम्हाला दाखवते नक्की बघा. तायशा पोळी तुझ्यावानी टम फुगली ग, हा कस काय मस्त अशी फुगली का नाही?
हम्म. मग काय
हा ताई बसली बघा आता पोळ्या लाटायला. त्या मावशी गेल्या घरी भाजायला भाजायला मी मी लाटतीये, ताई भाजती.
लाटायला नाही भाजायला.
इथं बघा ही गोळा ही पुराण अजून एवढं राहिलं या आणि हे एवढ्या टोपलं भरून पोळ्या झाल्यात बघा. तर आता एवढ्या पोळ्या झाल्या की मग बास करायचं आणि उरकून घ्यायचं निघायला, है ना?
हम्म, मामा आले निघते म्हणून.
फुलली वय हिला,
फुटली ती, मी काय फुटली होय.
फुटली वय, पलटकी भारी पण दिसती तुझ्या वणीन, फुगली पण तुझ्या वणीच.
होय.
<laughs> फायनली बघा आता शिदुरीचं सगळं उरकलेलं आहे आणि शिदुरी ना इकडं अशी बांधली आहे बघा. मी अशा पोळ्या बांधल्या तर टोपलं भरून आणि ही कागद आहे ना वरती ना असा झाकलेला आहे, कारण आहे ना याच्यावरती आपल्याला हे बाकीचं सामान ठेवायचं आहे. तर ही दाजींनी दुकानातनं ब्लाऊज पीस आणले दोन, तर ही दोन ब्लाऊज पीस मी पिशवीतच ठेवते, कारण इथं नको तेलकट होईन त्याच्यामुळं ही अशी पिशवी ठेवते. ही दोघं तुम्ही काय बघता, तुम्ही मागं सरका ना सर तिकडं. आणि हे बघा हळदी कुंकाच्या ना अशा पुड्या आणल्या होत्या, त्याच्यामुळे मी ना ही कागद काढलेत आणि असं कागदात आहे ना हळदी कुंकू ओतून घेतलंय, कारण ही पण आहे ना असं पुड्यातनं बांधून द्यायचं असतं.
आ
तर मस्त अशी पुडी मी बांधते बांधते जमते का पुढे बांधायला नकोय गप, पुढे बांधायला जमते हो जमली.
तो त्याला ती जमती त्याला, ये इकडं. ते उठाय बघतोय तो कुठला.
हो ही ए सर माग ही कुंकू आणि ही हळद पण बांधायची, सुपारी पण आणली आणि गाठी पण असती म्हणली मावशी, त्याच्यामुळे गाठी पण आणली बघा. आणि गाठी आणि पानं पानं आणि याच्यात आहे ना मिरची, लिंबू, कांदा, अजून काय मिरची लिंबू कांदा आणि कोळसा, एवढं सगळं आणायचं. ही हळद
म्हणे झोपी गेला.
बांधू का कमी पडले, बांधते सगळेच.
हम्म.
तर ही हळदी कुंकू पुढे अशा पण देता आल्या असत्या, पण अशा बांधून द्यायच्या असतात, त्याच्यामुळे मी खोलून याला अशा बांधून घेते. तर कुंकवाची पुडी बांधली अगोदर, आता ही हळदीची पुडी हो ही लय भारी आली हो.
मन्या जिथं जाय तिथं गोल्या बसतोय.
तर ही आता घेऊन आम्ही सुपाऱ्या पाच असतात नाही का. ए निघू नको,
तू नीट नाही बांधली ती.
हळदीची पुडी सुटली
तशी नसती तिरकी. हा तिरकी अजून घ्यात.
बाद झालं, नाही निघत आता, नाही निघणार ही. आणि ही सुपाऱ्या पाच पप्पांनी लय आणल्यात ह्या पाच सुपाऱ्या. ओके, ह्या पाच राहू दे शिल्लक होतात नंतर. आणि गाठ्या सगळ्या द्यायच्या.
काय माहिती.
तर चला आता ना अशा पद्धतीने मी शिदोरी बांधून घेणार आहे. याच्यात अजून पानं ठेवायचेत, पान आणि आपलं नाही का ते कोळसा कांदा हे असतं असं असतं ना, ते पण ठेवायचंय. तर मस्त असं ह्या गाठ्या या अर्धीच आहे, हे आहे पूर्ण, ही पण अर्धीच आहे, ही ही याच्यातली पण निम्मी गेली या. कस काय ग, तीनच आहेत पूर्ण.
तो ती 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 घे.
हां हां हो, हे आहे पूर्ण. तर ही अशा चार गाठ्या बांधते मी, ह्या अर्ध्या अर्ध्या आहेत ह्या ठेवते. तर चला अशा पद्धतीने मी ना आता ही शिदोरी बांधणार आहे आणि शिदोरी बांधून देणार आहे शंभूजवळ. ओके, पण ही याच्यातच बांधायच्यात की अशा अलग बांधून नाही ना जमणार ती पिशवी.
ती चांगलीच आहे पिशवी.
हे बघा, ही खाली ब्लाऊज पीस टाकला, ही घाटी, हळदी कुंकू, सुपारी आणि ब्लाऊज पीस पानं फ्रीजमध्ये तर आणायचे.
हम्म. हां. पानं पानं.
तर हे असं बांधलंय.
हम्म. हम्म, हम्म.
हां बरोबर आहे ना?
चालतंय. आता हे आता शंभू हे आले म्हणजे त्यांच्यापाशी देऊ.
हां त्यांच्यापाशी द्यायचं.
हां.
तर अजून काय नाही ना, सगळं व्यवस्थित आहे ना?
काय हां, जे काय असेल ते चालतंय. ते पिसाने बांध का आताच बांधून ठेवते का? राहू दे, थांब ना.
हां थांबते की लगेच नाही बांधायचं, बघते हो मी.
हां हां.